चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीत लूटमार करणाऱ्या टोळीला चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दिनांक 14/10/2024 रोजी शाळेचा विद्यार्थी नामे सागर पंढरीनाथ शिंदे, राहणार रूपनगर अंबड चौफुलीजवळ जालना हा संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास मोतीबाग तलाव येथे फिरण्यासाठी गेला असता अज्ञात 3 आरोपितांनी त्याला मारहाण करून त्याच्याजवळील 15,000 रुपये किमतीचा OnePlus lite mobile phone जबरीने हिसकावून घेऊन गेला व त्याबाबत सागर शिंदे याचे फिर्यादीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल झालाय. तसेच दिनांक 11/2/2025 रोजी विद्यार्थी नामे ऋषभ प्रवीण घोंगडे, राहणार योगेश नगर, अंबड रोड, जालना हा दुपारी 4 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास नागेवाडी कॉलेज येथे घरी परत जात असताना अज्ञात 3 आरोपितांनी स्कूटीवर पाठीमागून येऊन सदर विद्यार्थ्यास मारहाण करून त्याच्याजवळील 15,000 रुपये किमतीचा रेडमी नोट कंपनीचा मोबाईल जबरीने हिसकावून नेला होता. सदरबाबत ऋषभ घोंगडे याचे तक्रारीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे गुन्हा दाखल आहे. वरील दोन्ही गुन्ह्याचे पोलीस उपअधीक्षक करिश्मा चौधरी यांनी दखल घेऊन सदर गुन्हे उघडकीस आणणे कामी विशेष पथकाची स्थापना करून सदर पथकाने दोन्ही गुन्ह्याचा छडा लावला. सदर गुन्ह्यात आरोपी नामे रोहित संतोष जाधव, राहणार डबल जीन जालना, यशराज उर्फ सोनू मुकुंददास वैष्णव, राहणार दहेडकरवाडी, अजिंक्य काकासाहेब साखरे, राहणार माडीपुरा जालना यांच्या मुसक्या आवळल्या असून शाळेच्या विद्यार्थ्यांना वरील गुन्हे केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यात चोरलेला एकूण 30,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेल्या दोन चाकी वाहने किंमत 70,000 रुपयाचे जप्त करण्यात आले. गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपितांकडून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रो DYSP Karishma Chaudhari madam, police उपनिरीक्षक MB scout, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनसूब वेताळ, हुसैन अफसर, पोलीस हवालदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, संतोष वनवे, साई पवार, सागर खैरे, नवनाथ पाटील यांनी सदर कामगिरी केली आहे.